मध्ये जे आज काल परवा परिस्थिती निर्माण झाली त्यापेक्षा दुर्दैवी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. अहो विचार करा, बघता बघता या ठिकाणी 1500 माणसं जमली आणि ही माणसं तरी पदाधिकारी आपण मोहिते पाटलाची पारंपरिक विरोध आणि मला कोण गृहीत धरत असेल तर आम्ही वेगळा निर्णय घेऊ शकतो. असं नाही की आम्ही कोणाचे बांधील होण्यासाठी चाललोय. आणि भाजपला सुद्धा मला सांगायचंय की आम्ही विरोधामध्ये काढलेला आहे आणि ते विरोधामध्ये काढलेलं आयुष्य हे आता कुठेतरी चीज होणार होती. आज मोहिते पाटील संपणार अशी अवस्था निर्माण झाली की या इलेक्शनला पडल्यानंतर निश्चितपणे सरकार होणार. त्याच वेळी भाजपने त्यांना जीवदान दिलं आणि भाजपने स्वतःकडे घेतलं, एक विधान परिषद दिली. आता भाजपमधून परागंदा झाले, असं वाटलं की आता संपणार आहे, आता निश्चितपणे विरोधकांची सत्ता येणार आहे. त्याच वेळी निश्चितपणे आम्ही तलवार मॅन केली आणि 19 तारखेला या विरोधकांचा सन्मान घाण ठेवला गेला. अजिबात जाणार नाही. विजय होऊन या ठिकाणी लढून आमदार हा असं नाही की आम्ही नुसतं बरोबरच आहोत, आम्ही रात्रीचा दिवस करू, पण तुमची त्या ठिकाणी
हा अंदाज उद्या
दोघं तिघ उठले.
आचारसंहिता बोलू द्या, पण आचारसंहिता त्यामुळे लवकर आचारसंहिता 10 वाजता.
असं झालं की ह्या दोघाही लोकांना ह्या 22 गावांना पाणी द्यायचं नाही आणि त्या दोघांनाही माझी कळकळीची विनंती होती की बाबा हे दोघंही असतील, हे दोघांनाही कायमस्वरूपी दुष्काळी ठेवायचं, कायम आपले गुलाम ठेवायचं, ही भूमिका घेतली. त्या गोष्टीचं मला वाईट वाटलं त्यामुळं. आणि दुसरी गोष्ट अशी की आदरणीय चेअरमन साहेबांनी गेले अनेक वर्ष संघर्ष केला, त्याचा आम्हाला अभिमानच होता. फटका शिपाई माझ्याकडे दारू पिऊन येत होता आणि त्या दारू पिऊन येणाऱ्या शिपायाला मी सांगितलं की तुझी दारू बंद कर, तुझी झोळी फटके ती शिव, मी तुला उमेदवारी देतो. मग माझं उदाहरण तुम्हाला माहिती आहे, मग गेले अनेक वर्ष ज्यांनी स्वाभिमानानं जीवन जगलं त्या उत्तम जानकरला त्यांनी शिपायाची तुलना दिली, ही माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पटली नाही आणि त्यांनी आमदारकी जरी झाली तर त्याची तुलना ज्या गोष्टीची केली त्याचा मी निषेध करतो. आणि आपण या वेळेला निश्चितपणे चांगला निर्णय घ्यावा. आदरणीय सुभाष अण्णा असतील, सोमनाथ अण्णा असतील, त्यांनी निर्णय घ्यावा आणि आपली जी अनेक वर्षाची स्वाभिमानाची ज्योत
पक्षाचा कुठल्याही इथं सर्व पक्षीय विषय आहे, त्यामुळं आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं अशा पद्धतीनं जर काम झालं या तालुक्यामध्ये तरच खऱ्या अर्थानं हे प्रत्येक पक्षाचे आल्यामुळं प्रत्येकाला वाटतंय माझा खासदार, माझा आमदार, पण तो खासदार खऱ्या अर्थानं तुमचा आहे का तो तुम्हाला घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून माढा लोकसभा हा लढा आपल्या सर्वांच्या न्याय हक्काचा निर्माण झाला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं ह्या मीटिंग मधून काहीतरी हा आपला न्याय हक्कासाठी लढा निश्चितपणानं साध्य करता आला पाहिजे. ओके, धन्यवाद. सर्वांचा आदर करतो आणि इथं थांबलात, सगळ्यांनी ऐकून घेतलं, धन्यवाद.
मी बोलतो आता परत वेळ झाली.
आज या ठिकाणी सर्वपक्षीय रणनीती आपल्याला पुढल्या भवितव्यासाठी आम्हाला तरुणाला खूप मोठा प्रश्न आहे की आमच्यासारख्या तरुणांनी निर्णय काय घ्यायचा हे आम्ही गोंधळात पडलोय, जास्त गोंधळामध्ये पडलोय, पण आम्ही गोंधळून जाणारे तरुण नाही. त्यामुळे आम्ही ठामपणे निर्णय ह्या ठिकाणी घेणार आहोत. आणि इथून पुढच्या काळामध्ये आमचे राजकीय जे के के पाटील दादा असतील, मार्गदर्शक आप्पासाहेब असतील किंवा बाळासाहेब सरगर, सर्व ज्येष्ठ नेते या ठिकाणी मीटिंग की बाबा आपण करायचं काय, की अण्णा सुद्धा म्हणले की बाबा मीटिंग आपण ठेवायची, ठेवूया आपण, ठेवायची कुठं? आणि मग या सगळ्या गोष्टी कुठंतरी एका ठिकाणी विचार एकत्र आला गेला पाहिजे किंवा दोन माणसं एकत्र आली म्हणजे तालुक्यातला विरोधक संपला असं होत नाही. ही लोकशाही आहे. ठीक आहे, एखादं फळ नाही की बाबा तू अर्ध खा मी अर्ध खातो, तुला हे धर तुला ते खा, म्हणजे लोकशाहीची थट्टा आहे. पण खरी लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर त्याला विरोधक चांगला पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. आपण सर्व ज्येष्ठ या ठिकाणी पहिल्यांदा मी माझी ओळख करून देतो. मी प्राध्यापक ठवरे सर या संस्थेचा आणि प्रथम लोकनियुक्त सरपंच खडूस, आणि पहिल्यांदा मला सुद्धा फडणवीस साहेबांमुळं आमच्या गावातले सुद्धा गाव गुंडांपासून सुद्धा मी सरपंच झालो की फक्त फडणवीस साहेबांच्या निर्णयामुळं, की जनतेतून सरपंच होणं हे चांगल्या माणसाला संधी मिळते. की जर या ठिकाणी जर तो निर्णय नसता झाला आणि नवीन सरकार आलं तरी सुद्धा त्यांनी निर्णय घेतला आणि नवीन निर्णय घेतल्यामुळं तिथून पुढच्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी कोणतीही भीती नाही. आणि तुम्ही जे ज्येष्ठ जे सगळे निर्णय घेतील त्याच्याबरोबर आम्ही तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर आम्ही राहणार आहे आणि तळापासून आम्ही सगळेजण मिळून काम करू. या ठिकाणी बोलण्यासाठी
धन्यवाद. पुढे येऊन बोलावं अशी विनंती आहे, कारण पहिल्यांदा सांगितलं नाव कोणाच घेऊ नका, त्यामुळे प्रत्येकाने यावं पुढं आणि बोलावं, कारण आपल्याला सर्वांना वेळेची मर्यादा आहे, पुन्हा कोणी राहू नये आणि पुन्हा त्यांनी समज होऊ नये की आम्हाला संधी दिली नाही, त्यामुळे प्रत्येकाने यायचं पुढं आणि आपलं मत मांडायचं, हा असा सरळ साधा नियम आहे. त्यामुळे कुणाचं नाव कोणी घेऊ नका, ज्याला बोलायचं त्याला बोलू द्या.
सगळ्यांना जय मल्हार. उपस्थित अण्णा वयतील तालुक्यामध्ये क्रांती करणारे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बांधव मित्रांनो, मी माझी ओळख करून देतो. मी बाळासाहेब दोडतले, यशवंत सेना अध्यक्ष. या ठिकाणी रणनीती ठरवण्यासाठी तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी किंवा क्रांतिकारकांची ही बैठक निश्चित आजची ही बैठक रणनीती ठरवण्यासाठी नसेल तर काहीतरी निर्धार करून आपण या बैठकीतून बाहेर पडावं असे मी आपल्याला विनंती करतो. आम्ही यशवंत सेनेच्या वतीनं अण्णासाहेब रुपनवर पाटलांनी ज्यांनी 21 दिवस चौंडी या ठिकाणी आमरण उपोषण केलं धनगर आरक्षणासाठी, त्यांची उमेदवारी घोषित केली होती. परंतु ॲडव्होकेट आपलं आमचे लक्ष्मण हाके सर, आता बोलले देवकते साहेब, माजी न्याय, असे धनगर समाजातील 4-5 उमेदवार पुढे आले. परभणीमध्ये जानकर साहेब निवडणूक लढवत आहे. आमचे आणि त्यांचे वैयक्तिक मतभेद जरी असले तरी यशवंत सेनेनं सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही जानकर साहेबांना परवा जाहीर पाठिंबा दिला. जानकर साहेबांच्या पाठीशी उभं राहिलो, कारण यशवंत सेनेची राजकीय भूमिका नाही तर सामाजिक भूमिका लढण्याचा आम्ही हा संकल्प केलेला आहे. आणि धनगर आरक्षण अंमलबजावणी झाल्याशिवाय कुठल्याच पक्षाला आम्ही सुट्टी देणार नाही, हा आम्ही ठाम निर्णय घेतलेला आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आमच्या मराठवाड्यामध्ये प्रत्येक उमेदवाराला गावात गेल्यानंतर मराठा बांधव कडाडून विरोध करतो आणि मराठा आरक्षणावरची भूमिका विचारतो. सध्याच्या या सरकारने मराठा बांधवाला 10% आरक्षण दिलंय, त्यांच्यासोबतच आमचंही आमरण उपोषण आमचे अण्णासाहेब रुपनवर पाटील माळशिरसचे भूमिपुत्र आणि आमचे सुरेशदादा बंडगर परभणीचे, या दोघांनी 21 दिवस आमरण उपोषण केलं, परत 8 दिवस केलं. जरांगे पाटलाचं आमचं सोबतच झालं, परंतु जरांगे पाटलांना या राज्य सरकारनं 10% आरक्षण दिलं, धनगर समाजाला आरक्षण दिलेलं नाही. आता जे जे उमेदवार तुमच्याकडे येतील, 5 वर्ष ते खासदार होते, 5 वर्ष खासदार असताना त्यांनी सभागृहामध्ये किती वेळा धनगर आरक्षणावरती आवाज उठवला, हेही प्रश्न त्यांना तुम्ही विचारला पाहिजे. आता जे अपोजिट मध्ये मोहिते पाटलांचं घराणं, मोहिते पाटलांचं घराणं कित्येक वर्षापासून आम्ही ऐकतो, कित्येक पिढ्या तुमच्या आमच्या गेल्या त्यांचं नेतृत्व बघण्यामध्ये, आपण त्यांचा इतिहास माझ्यापेक्षा सगळ्यांना माहिती आहे. या मोहिते पाटलाच्या घराण्यानं किती वेळा धनगर आरक्षणावरती आवाज उठवला, धनगर आरक्षणाच्या जीवावरती कित्येक पिढ्या त्यांच्या सुखी झाल्या. आणि आता सुद्धा येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक धनगरांच्या जीवावर जिंकण्याचा त्यांनी संकल्प केला. मग त्यांच्या संकल्पाला आपण किती वेळा बळी पडायचं? धनगर आरक्षण गावात मतदान मागायला आल्यानंतर खास करून धनगर बांधवांना विनंती आहे की त्यांना धनगर आरक्षणाची भूमिका विचारा. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती.
जो तुमच्या दारात येणार आहे त्या प्रत्येकाला विचारा किंवा त्याला आपल्या अहिल्यादेवीची शपथ घ्यायला लावा आणि आरक्षणावर तुझी भूमिका काय हे स्पष्ट करायला लावा. जो उमेदवार आहे त्याच्या पक्षाची भूमिका काय हेही विचारा. मोहिते पाटील असतील, आणखी दुसरे उमेदवार असतील, हे आरक्षण आपल्या समोर आली पाहिजे आणि आरक्षणाशिवाय धनगर समाजाच्या येणाऱ्या पिढ्यांचा उद्धार नाही, ही गोष्ट बांधवांनो लक्षात घ्या. आणि ही निवडणूक या राज्यामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे, माढ्यामधल्या धनगर बांधवांचा राज्यात डंका आहे, तो डंका चालत असताना तुम्हाला माळशिरस मधून पेटवावी लागेल, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो धनगर आरक्षणासाठी लढणार आहे, जो धनगर आरक्षणासाठी धडपडणार आहे आणि जो धनगर आरक्षण मिळवून देण्यासाठी स्वतःचं जीवन समर्पित करणार आहे, त्याच उमेदवाराला, त्याच पक्षाला, त्याच उमेदवारासोबत तुम्ही राहावं अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय मल्हार.
धन्यवाद साहेब. कोण बोलणार आहे यानंतर? या पुढे, वेळ कमी आहे, ज्यांना बोलायचं त्यांनी पुढे या.